दरम्यान नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील शेतकरी आणि व्यावसायिक यांच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. हिंदू जन आंदोलन अशा आशयाखाली सर्व हिंदू शेतकरी, व्यापारी, साधू संत रस्त्यावरती उतरतायत. ऐन दिवाळीत त्र्यंबक रोड विस्तारीकरणाच्या नावाखाली अनावश्यक जागा रिकामी करण्यासाठी कारवाई केली जाते आणि शेतकरी आणि व्यापारी यांचा या गोष्टीला विरोध आहे. रस्त्याला कोणताही विरोध नाही, मात्र रस्त्यासाठी लागणारी जागा देण्यास शेतकरी, व्यापारी तयार आहेत. मात्र मूळ रस्ता सोडून इतरत्र पन्नास मीटर भागावरील घरं, दुकानं हटवण्यासाठी N M R D एने ही नोटीस बजावलेली आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी बोलूया. लक्ष्मण, खरं तर या हा जो प्रकल्प आहे किंवा जे विकास काम आहे यासाठी विरोध केला जातोय, रस्त्याला विरोध नाहीये, मात्र जी घरं हटवली जातात त्याला विरोध केला जातोय, काय नेमकी भूमिका आहे?
अमित, मी आता नाशिक त्र्यंबक रोडवरती आहे आणि या ठिकाणी हे जे आंदोलन आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय हे सगळे शेतकरी आहे. कुणाचं घर जातंय, कुणाचं दुकान जातंय, तर कुणाची शेती या त्र्यंबक रोडच्या विस्तारीकरणामध्ये जाते. अमित, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या शेतकऱ्यांचा रस्त्याला जागा देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा विरोध नाहीये. जितकी जागा रस्त्याच्या रुंदीकरणाला लागतीये तितकी जागा देण्यासाठी हे शेतकरी तयार आहे, या भागातले व्यापारी तयार आहे. मात्र सरकारचा, विशेषतः N M R D एचा हट्ट असा आहे की N M R D A म्हणतंय की पन्नास मीटरच्या परिघामध्ये जी घरं आहेत, जी दुकानं आहे, हे सगळे त्यांनी हटवावी, ही सगळी अनधिकृत आहे, अशा प्रकारचा आरोप N M R D एने केलेला आहे. प्रत्यक्षामध्ये जर अमित आपण बघितलं तर अनेक घरं अशी आहे की ज्याला पंतप्रधान घरकुल आवास योजनेमधून ती घरं मंजूर झालेली आहे. मग ती घरं ज्यावेळेला पंतप्रधान घरकुल योजनेमधून आवास योजनेतून अधिकृत ठरवली गेली, ती घरं N M R D A अनधिकृत कसं ठरवू शकतं, असा प्रश्न या सगळ्याच्या निमित्ताने उपस्थित केला जातोय आणि त्यामुळे एन एम आर डी एच्याच कारभारावरती संशय व्यक्त केला जातोय आणि त्यांच्याच या मनमानी कारभाराला, जुलमी कारभाराच्या विरोधात हे सगळे शेतकरी ऐन दिवाळीमध्ये आंदोलनाला बसलेले आहे आणि त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक त्र्यंबकेश्वरमधील विविध आखाड्यांचे साधू महंत जे आहे ते देखील रस्त्यावर उतरलेले आहे. त्यांचं देखील हेच म्हणणं आहे, जर या शेतकऱ्यांना दुखवून तुम्ही कुंभमेळा करणार असाल, त्यांना दुखवून जर तुम्ही कुठली पर्वणी करणार असाल तर ती आम्हाला मान्य नाहीये आणि म्हणून साधू महंत देखील या आंदोलनामध्ये आहे. महाराज, आपण देखील या शेतकऱ्यांच्या बरोबर रस्त्यावर उतरला आहात, काय भूमिका साधू महंतांची या सगळ्याला घेऊन आहे?
अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे अ, की माणुसकी हा धर्म सर्वात मोठा आहे. सरकार किंवा कायदा माणसासाठी आहे. आज माझ्या पाठीमागे हे लेकरू बसलेलं आहे, अ, कैलास अ, अ, खांडबाले. ह्या लेकराला बोलता सध्या येत नाही. सकाळपासून त्यानं पाणी सध्या पेलेलं नाही आहे. ऊन तपतंय, अ, आ, किती गरम होतं आपण सगळे बघताय. माझं सरकारला असं म्हणणं आहे आणि हृदयापासून विनंती आहे की माणसं मारून कुंभ होत नाहीये, कायद्यामध्ये सुव्यवस्था आहेत. आज ह्या माता भगिनी म्हणजे खाऊ पिऊ आपल्याला घालणाऱ्या आज ह्या उन्हातान्हात बसलेल्या आहेत, सर्वच महापुरुष आहेत. तर माझी सरकारला विनंती आहे की शेतकरी तुम्हाला जागा देण्यासाठी तो अडवत नाहीये, पण त्याचं घर, त्याचं सर्वस्व रस्त्यावर जर येत असेल तर त्यानं जगायचं कसं? आणि माणसं मारून कुंभ झाला नाही, आतापर्यंत तरी झाला नाहीये आणि होऊ पण नाहीये. माझी सरकारला विनंती आहे आणि आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की या शेतकऱ्यांचं दुःख जर तुम्ही जाणलं तर निश्चित कुंभ आनंदात होणार आहे. डेव्हलपमेंटला माझा विरोध नाहीये, डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
डेव्हलपमेंटला विरोध नाही असं महाराज म्हणताय. आपल्यासोबत स्थानिक आमदार देखील आहे, त्यांनी देखील या सगळ्याचा पाठपुरावा केला. आमदार साहेब, आपण वेळोवेळी N M R D कडे जाताय, N M R D A बोलायला तयार होत नाही, शेतकऱ्यांच्या नेमका व्यथा काय?
नाही, आता वेळोवेळी जगला आठ दिवसापासून एन एम आर डी असेल, मुख्यमंत्री असेल, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, वारंवार या ठिकाणी मी जातो आहे. त्यांना एकच सांगतो की जे ते नाशिकला सिटीला ज्या शहराला साडेबावीस बावीस मीटर आहे, त्र्यंबकेश्वरला साडेबावीस मीटर, साडेबावीस मीटर द्यायला लोकांची कोणाची हरकत नाही. त्यांचे स्वतःचे जरी दुकानं असतील, हॉटेल ते मागं सरकार तयार आहे. आणि एम आर डी ज्या स दोन हजार सतराला झाली त्यावेळेस त्यांनी त्यांना लोकांना सांगायला दोन हजार सतरात आत्तापर्यंत जे घरं बांधलेले आहेत, इंदिरा आवास असेल, काही आदिवासी लोकांना शेबरीचे घरकुलं मिळाले, मग त्यावेळेस तुम्ही बांधून कशाला दिली? त्यावेळेस ग्रामपंचायतसुद्धा त्यांना हे नुशी दिलेले. माझी विनंती आहे, शेत या ठिकाणी फडणवीस साहेब असतील, अजित दादा असेल, शिंदे साहेब त्यांच्याकडे खातं आहे, त्यांनी सगळी भावना ओळखून साडेबावीस बावीसच्या ऐवजी पंचवीस पंचवीस गाव हीच आमची विनंती.
आपण बघतोय अमित, ही सगळी भूमिका जी आहे ती या सगळ्या शेतकऱ्यांची आहे. जी आमदारांनी भूमिका मांडली, साधू महंतांनी भूमिका मांडली, तीच भूमिका या भागातल्या शेतकऱ्यांची आहे की रस्त्याला जागा द्यायला ते तयार आहे, मात्र रस्त्याच्या व्यतिरिक्त जी अतिरिक्त जागा सरकार घेऊ पाहत आहे त्याचा सरकारला मोबदला द्यायचा नाहीये, कारण सरकार म्हणतंय ती जागा आम्ही वापरात आणणार नाही, ज्या वेळेला वापरात आणू त्यावेळेला त्याचा मोबदला देऊ. त्यामुळे शेतकऱ्यांना देशोधडीला लावायचं आहे का, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं आहे का, असे अनेक सवाल या सगळ्याच्या निमित्ताने उपस्थित केले जातात. त्यामुळे सरकार आणि N M R D A ने काढलेल्या या नोटिसांबाबत फेरविचार करेल का, हा सगळा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. अमित.
निश्चित, त्यामुळे लक्ष्मण, प्रशासन कशा पद्धतीने या गोष्टीकडे पाहत आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.